स्वागत आहे Marathi Paradise या चॅनलमध्ये. आज आपण 1947 पासून ते 2014 पर्यंत झालेले पंतप्रधान पाहणार आहोत. यामध्ये कोण किती दिवस होते व कोणत्या पक्षाचे सरकार सर्वात जास्त राहिले हे पाहणार आहोत. यामधील काही पंतप्रधान असे होते की ते जास्त चर्चेमध्ये राहिले. 1947 पासून ते आतापर्यंत भारतात 14 पंतप्रधान झाले आहेत. जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळेस काँग्रेस पक्षाकडून पंडित जवाहरलाल नेहरू यांना पंतप्रधान करण्यात आले होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे 15 ऑगस्ट 1947 पासून ते 27 मे 1964 पर्यंत पंतप्रधान होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्वात जास्त काळासाठी पंतप्रधान होते. नेहरू हे 16 वर्ष 286 दिवसांपर्यंत पंतप्रधान होते. 1964 मध्ये जवाहरलाल नेहरू यांचा मृत्यू झाला व पंतप्रधान पद रिकामे झाले. यानंतर गुलजारीलाल नंदा हे पंतप्रधान झाले. यांचा कार्यकाळ 27 मे 1964 ते 9 जून 1964 पर्यंत होता. हे फक्त 13 दिवसांसाठी पंतप्रधान झाले होते. भारताचे दुसरे पंतप्रधान झाले काँग्रेसचे लाल बहादूर शास्त्री, जे 9 जून 1964 ला भारताचे प्रधानमंत्री झाले. यांच्याच कार्यकाळामध्ये 1966 चे भारत पाकिस्तान युद्ध झाले होते. 11 जानेवारी 1966 ला लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू झाला. लाल बहादूर शास्त्री 1 वर्ष 216 दिवस पंतप्रधान होते. यानंतर पुन्हा गुलजारीलाल नंदा यांना पंतप्रधान करण्यात आले. 11 जानेवारी 1966 ते 24 जानेवारी 1966 पर्यंत दुसऱ्यांदा 13 दिवसांसाठी पंतप्रधान झाले होते. 24 जानेवारी 1966 ला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या इंदिरा गांधी या पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधी या पहिल्या भारतामधील महिला प्रधानमंत्री आहेत. इंदिरा गांधी 24 जानेवारी 1966 ते 24 मार्च 1977 पर्यंत प्रधानमंत्री राहिल्या. यांचा कार्यकाळ 11 वर्ष 59 दिवस एवढा होता. इंदिरा गांधी यांच्या काळात मोठ्या कामांना करण्यात आले. 1971 चे भारत पाकिस्तान युद्ध इंदिरा गांधी यांच्याच काळात झाले होते. इंदिरा गांधी यांनी 1975 मध्ये आणीबाणी लागू केली होती. यानंतर जनता काँग्रेस पक्षावरती नाराज झाली होती व 1977च्या निवडणुकांमध्ये इंदिरा गांधी यांचा पराभव झाला. यामुळे पहिल्याच वेळेस काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षाचे सरकार स्थापन झाले होते आणि हा पक्ष होता जनता पार्टी. जनता पार्टी या पक्षाकडून मोरारजी देसाई यांना पंतप्रधान करण्यात आले होते. 24 मार्च 1977 पासून ते 28 जुलै 1979 पर्यंत मोरारजी देसाई हे पंतप्रधान होते. मोरारजी देसाई हे 2 वर्ष 126 दिवस पंतप्रधान होते. पाचवे प्रधानमंत्री झाले चरण सिंग. यांचा कार्यकाळ 28 जुलै 1979 ते 14 जानेवारी 1980 पर्यंत होता. हे 170 दिवस पंतप्रधान होते. 1980 मध्ये निवडणूक होतात आणि काँग्रेस पक्ष पूर्ण बहुमताने सरकार स्थापन करतो व पुन्हा काँग्रेस पक्षाकडून इंदिरा गांधी यांना प्रधानमंत्री केले जाते. 31 ऑक्टोबर 1984 इंदिरा गांधी यांची हत्या झाली होती. यावेळेस इंदिरा गांधी या 4 वर्षे 291 दिवस प्रधानमंत्री होत्या. इंदिरा गांधी यांच्यानंतर अजून कोणीही महिला प्रधानमंत्री झाल्या नाहीत. त्यानंतर प्रधानमंत्री झाले इंदिरा गांधी यांचा मुलगा राजीव गांधी. राजीव गांधी हे भारताचे सहावे प्रधानमंत्री आहेत. तसेच राजीव गांधी हे भारतातील सर्वात तरुण प्रधानमंत्री होते, ते 40व्या वर्षी प्रधानमंत्री झाले होते. त्यांचा कार्यकाळ 31 ऑक्टोबर 1984 पासून ते 2 डिसेंबर 1989 पर्यंत होता. राजीव गांधी हे 5 वर्षे प्रधानमंत्री होते. राजीव गांधी हे राजकारणात येण्यापूर्वी इंडियन एअरलाईनमध्ये वैमानिक होते. राजीव गांधी यांनी संगणक युगाची भारताला ओळख करून दिली. तसेच टेलिकॉम क्रांतीची सुरुवात त्यांच्याच धोरणातून झाली होती.
यानंतर विश्वनाथ प्रताप सिंह यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून जनता दल हा पक्ष बनवला आणि ते प्रधानमंत्री झाले. 2 डिसेंबर 1989 ते 10 नोव्हेंबर 1990 पर्यंत हे प्रधानमंत्री होते. यांचा कार्यकाळ 343 दिवसांसाठी होता. यानंतर समाजवादी जनता पक्षाचे चंद्रशेखर हे पंतप्रधान झाले. 10 नोव्हेंबर 1990 ते 21 जून 1991 पर्यंत 223 दिवस चंद्रशेखर हे पंतप्रधान राहिले. यानंतर 9 नंबरचे प्रधानमंत्री काँग्रेसचे PV Narasimha Rao हे झाले. 21 जून 1991 ते 16 मे 1996 पर्यंत 4 वर्षे 330 दिवस हे पंतप्रधान होते. PV Narasimha Rao हे पहिले प्रधानमंत्री साऊथ इंडियामधून होते. PV Narasimha Rao यांनी मनमोहन सिंग यांच्यासोबत मिळून मोठे निर्णय घेतले होते, ज्याने भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप सुधारणा झाली होती. पुढील 3 वर्षांमध्ये 4 वेळेस प्रधानमंत्री बदलले. 16 मे 1996 ते 1 जून 1996 पर्यंत 16 दिवसांसाठी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले होते. 1 जून 1996 ते 21 एप्रिल 1997 मध्ये पंतप्रधान झाले HD Deve Gowda. हे 324 दिवस पंतप्रधान होते. 12वे प्रधानमंत्री झाले इंद्रकुमार गुजराल. हे 21 एप्रिल 1997 ते 19 मार्च 1998 पर्यंत पंतप्रधान होते. यांचा कार्यकाळ 332 दिवस एवढा होता. यांच्यानंतर येतात भाजपचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी. हे भारताचे 10वे प्रधानमंत्री होते. यांचा कार्यकाळ 19 मार्च 1998 ते 22 मे 2004 पर्यंत होता. अटल बिहारी वाजपेयी हे 6 वर्षे 64 दिवस पंतप्रधान होते. 2004 मध्ये पुन्हा काँग्रेसचे सरकार आले व मनमोहन सिंग हे पंतप्रधान झाले. 2009 मध्ये निवडणुका झाल्या आणि पुन्हा मनमोहन सिंग हे प्रधानमंत्री झाले. मनमोहन सिंग हे 10 वर्षे पंतप्रधान राहिले. 2014च्या निवडणुकांमध्ये भाजपने पूर्ण बहुमताने सरकार बनवले व नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले. 2019 आणि 2024च्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी हे पुन्हा प्रधानमंत्री झाले. 2014 आणि 2019 मध्ये भाजपने कोणाबरोबर युती न करता सरकार बनवले होते, तर 2024 मध्ये इतर पक्षांबरोबर युती करून नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले आहेत. यामध्ये काँग्रेसच्या पंतप्रधानांची संख्या 7 एवढी आहे, तर भाजपचे प्रधानमंत्री 2 आहेत आणि सर्वात जास्त काँग्रेसचे सरकार 54 वर्षे 123 दिवस एवढे होते. नेहरू आणि गांधी परिवारामधील सदस्य सुमारे 38 वर्षे प्रधानमंत्री होते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.